जवान किसान यांच्या कार्याला समोरून kranti gram vikas sanstha संचलित महात्मा फुले निवासी आश्रमशाळा, कोळपिंपरी, तालुका धारूर, जिल्हा बीड, साप्ताहिक विश्वनायक यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित होत असलेला विश्वनायक समाजभूषण प्रेरणा पुरस्कार सोहळा या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून आज जे विशेष उपस्थितीत आहेत, या उपस्थितीच्या अनुषंगाने या सभागृहामध्ये राज्यातून विविध जिल्ह्यातून जे उपस्थित मान्यवर पुरस्कार्थी त्यांचे मी प्रथम हार्दिक हार्दिक स्वागत करतो. क्रांती ज्योती सावित्रीमाई फुले यांच्या जयंतीनिमित्त आज आपण जो सोहळा सादर करत आहोत या सोहळ्याच्या सन्माननीय अध्यक्षा वर्षाताई उसगावकर, त्याचबरोबर या कार्यक्रमाला सन्माननीय विधान परिषदेचे ज्येष्ठ सभागृहाचे सदस्य आदरणीय हरिभाऊ राठोड साहेब, सिनेसृष्टीमध्ये हिंदी आणि मराठी चित्रपटामध्ये विशेष भूमिका करणारे सन्माननीय अशोक शिंदे साहेब, कवयित्री म्हणून ज्यांचं नाव बेंगलोर आणि महाराष्ट्र चांगलंच परिचयाचं आहे अशा अनघा तांबोळीताई, सन्माननीय नवीनच चित्रपटामध्ये आणि मालिकेमध्ये आपली भूमिका घेऊन सर्वांसमोर येत आहेत ते सिद्धार्थ बोडके सर, सन्माननीय अंकुश जाधव साहेब, समाजामध्ये डॉक्टर, मानसिकतेचा डॉक्टर अशी भूमिका करणारे प्रशिक्षक असणारे डॉक्टर बामणे साहेब, आणि या सभागृहाला मला सांगायला आनंद वाटेल की दवा आणि दुवा यांच्यातला जर मध्यस्थ कोण आपल्या महाराष्ट्राला एक महत्वाचं नेतृत्व जे लाभलेलं आहे ते आज या सभागृहामध्ये उपस्थित आहेत आणि ते म्हणजे ओम प्रकाश शेट्टे साहेब, कक्ष प्रमुख, मुख्यमंत्री सहायता कक्ष मंत्रालय. त्याचबरोबर मराठी चित्रपट निर्माते जनार्दन शिंदे, सुधाकर बापू लांब, सर्व सन्माननीय आणि महाराष्ट्रातून आलेल्या माता भगिनी, माझे बालमित्र, या कामासाठी अहोरात्र आम्हाला सहकार्य करीत असलेले, आमच्या पूर्ण संस्थेच्या कार्यामध्ये सहभागी असलेल्या आदरणीय सुहासिनी दिदी केकाने, त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी फोटोग्राफर, व्हिडिओ शूटिंग, जे काही सर्व यंत्रणा लागत आहे, या सर्व यंत्रणा हे स्वखुशीनं आमच्या या कार्यामध्ये सतत वेळोवेळी सहभागी असते. त्यांच्यामुळं त्यांच्याही पण या प्रसंगी मी आभार मानतो.